नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या प्रशिक्षकांनी दिलेल्या प्रशिक्षणाचा आयुष्यातील चांगले निर्णय घेण्यास उपयोग होईल, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले. kalyan डोंबिवली महानगरपालिका व आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने महापालिका परिसरातील आशा स्वयंसेविकांसाठी महापालिकेच्या आचार्य अत्रे रंगमंदिरात शुक्रवारी सायंकाळी आयोजिलेल्या महिला सक्षमीकरण व रोजगार प्रशिक्षण या कार्यक्रमात बोलताना महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी हे प्रतिपादन केले. आशा स्वयंसेविका यांचे समाजोपयोगी शासन योजना राबविण्यामध्ये समाजासाठी मोठे योगदान आहे. कामाचा ताणतणाव कमी होऊन आपले स्वास्थ्य चांगले राहिले तर आपण अधिक क्षमतेने काम करू शकाल. त्याकरिता या शिबिराचा आपल्याला चांगला फायदा होईल. अशी शिबिरे आपण पुढेही चालू ठेवू, असे पुढे त्या म्हणाल्या. आपले कौशल्य व ज्ञान अद्ययावत केले तर यशप्राप्ती फार दूर नाही. यशस्वी होण्यासाठी प्रथम स्वप्न बघायला शिकावे. सवयी चांगल्या असतील तर यश लवकर मिळेल. आपले पॅशन ओळखायला शिका आणि आपल्या कामांची विचारपूर्वक आखणी करून आपले उद्दिष्ट निश्चित करा, असे आपल्या ओघवत्या भाषाशैलीत विविध उदाहरणांच्या आणि सादरीकरणाच्या माध्यमातून सांगत आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे प्रशिक्षक नील वराडपांडे यांनी उपस्थित आशा सेविकांना प्रोत्साहित केले. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या प्रशिक्षक कृतिक सकपाळ यांनी देखील उद्योजक गोष्टींच्या माध्यमातून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महापालिकेच्या कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे यांनी केले. या कार्यक्रमात सुमारे 550 आशा सेविकांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहून प्रतिसाद दिला. या सुंदर अशा कार्यक्रमाची सांगता महापालिकेच्या कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे यांनी घेतलेल्या ओंकार आणि ध्यानाने करण्यात आली. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान विभागाचे राऊत यांनी सर्वांचे आभार मानले. व्हिडिओ एडिटर भूषण मिरकुटेसह मी दिया झाटे, जीवनदीप वार्ता, गोवेली. आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane Jeevandeep Varta.